साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
खऱ्या अर्थानं ही निवडणूक ऐतिहासिक अशा पद्धतीची झालेली आहे. या निवडणुकीमध्ये सर्व स्तरातील लोकांनी शिवाजीराव पाटील साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे राहून अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये गडहिंग्लज तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक असा निश्चय केला की महायुतीतून शिवाजीराव पाटील साहेबांना जरी तिकीट नाही मिळालं तरी देखील खंबीरपणे पाठीशी राहण्याचा निर्णय महागाव या ठिकाणी झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये घेतला आणि वेळ पडल्यास आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदांचे राजीनामे सुद्धा देण्याची तयारी सर्व पदाधिकाऱ्यांनी दर्शवली. या निवडणुकीमध्ये गडहिंग्लज तालुक्याची भूमिका अतिशय उल्लेखनीय अशा पद्धतीची ठरली. निवडणूक लागण्यापूर्वी चंदगड या ठिकाणी जय जवान जय किसान मेळावा घेण्यात आला आणि या जय जवान जय किसान मेळाव्यामध्ये अलोट लोकांची गर्दी जमली. केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर मोहोळ साहेब उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या मनोगतामध्ये चंदगड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून शिवाजीराव पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे ही भारतीय जनता पार्टी उभं राहील आणि त्यामुळं आज या ठिकाणी जमलेली जी गर्दी पाहिल्यानंतर शिवाजीराव पाटलांचा विजय हा निश्चित आहे असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्यानंतर गोव्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय सावंत साहेब यांनीही आपल्या मनोगतामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून मी देवेंद्रजींचा निरोप तुम्हाला सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहो आहे. निवडणुकीमध्ये शिवाजीराव पाटील साहेबांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण उभं राहा, आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निश्चितपणे त्यांच्या पाठीशी राहू. आणि या जय जवान जय किसान मेळाव्यामुळं या निवडणुकीचा सगळा पूर्ण माहोलच बदलून गेला आणि मग शिवाजीराव पाटलांच्या या निवडणुकीला एक वेगळं महत्त्व निर्माण झालं. दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवाजीराव पाटील साहेबांचा निसटत्या मतांनी पराभव झाला, पण ते खचले नाहीत. सातत्यानं दोन हजार एकोणीस पासून चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये चंदगड, आजरा, गडहिंग्लज या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांशी जनसंपर्क वाढवला, सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या, गावागावांच्या मध्ये जाऊन त्यांनी त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि शिवाजीराव पाटलांच्या माध्यमातून गडहिंग्लज तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी प्रबळपणे काम करायला लागली. याचंच यश त्यांना या निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे. पाच वर्षाच्या कालखंडामध्ये शिवाजीराव पाटील साहेबांनी महिला मेळाव्याचं नियोजन केलं. त्यासाठी प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ आल्या, त्यांनी महिलांना प्रबोधन केलं आणि शिवाजीराव पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचा त्यांनी सर्वांना मार्गदर्शनामध्ये आपल्या सांगितलं. या पाच वर्षामध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. चौदाशे नऊ लोकांना, मुलांना त्यांनी नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर अयोध्या या ठिकाणी होणारा राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं राजगुरू या ठिकाणी रामनाम जागर सोहळ्याचं आयोजन केलं. त्या भागामध्ये एक आध्यात्मिक क्रांती आणि रामाचं महत्त्व त्या भागातील लोकांना समजावं, रामाविषयी सर्व जनतेच्या मनामध्ये एक वेगळं आपुलकी आणि प्रेम निर्माण व्हावं, त्यांचं महत्त्व लोकांच्या लक्षात यावं, हा एक वेगळ्या उद्देशानं त्यांनी या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. गोरगरीब समाजाला आरोग्याच्या सुविधा पुरवण्याच्या दृष्टीनं त्यांची आरोग्य तपासणी व्हावी म्हणून चंदगड, आजरा, गडहिंग्लजमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं. ज्यांना खऱ्या अर्थानं उपचाराची गरज आहे त्यांना माननीय कैलासवासी बाळासाहेब ठाकरे मदत निधी कक्षातून मदत उपलब्ध करून देण्याचा सुद्धा प्रयत्न निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून केलेला आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक वेळेला कार्यकर्ते आपल्या शंका उपस्थित करत होते, परंतु या निवडणुकीला शिवाजीराव पाटील सामोरे जात असताना उमेदवार म्हणून जो आत्मविश्वास पाहिजे असतो तो आत्मविश्वास फार मोठा शिवाजीराव पाटील साहेबांना बरोबर होता. ते आत्मविश्वासानं नेहमी सांगायचे, सर ही निवडणूक काही झालं तरी मी जिंकणारच आणि ती जिंकणार, ती कमी मतांना जिंकणार नाही, ती जास्तीत जास्त मतांनी जिंकणार आहे. निवडणूक जिंकण्याचं जे तंत्र आहे, निवडणूक कशी जिंकावी, निवडणुकीमध्ये कोणकोणते डावपेच टाकावेत याचं सगळं माझ्या डोक्यामध्ये आहे आणि त्या त्या पद्धतीनं शिवाजीराव पाटील साहेबांनी या निवडणुकीमध्ये तशा पद्धतीचं नियोजन केलं. कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये एक आत्मविश्वासानं ते सामोरं जायचे. कार्यकर्त्यांचं सुद्धा आत्मबळ वाढवण्याचं काम ते स्वतः उमेदवार म्हणून त्यांनी केलेलं आहे. या मतदारसंघामध्ये रस्ते, वेगवेगळे सांस्कृतिक सभागृह, वेगवेगळे जरी शासनाच्या योजना असल्या तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये Halkarni M I D C, Gadhinglaj M I D सीमध्ये, आजऱ्याच्या एम I D सीमध्ये चांगल्या पद्धतीचे उद्योगधंदे आणून या विभागातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम उपलब्ध करून देणं आणि आपल्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मानस त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं चंदगड तालुक्यामध्ये पर्यटन विकास साधणे, गोव्यामध्ये येणारे जे पर्यटक आहेत या चंदगड तालुक्याकडे पर्यटन आपल्याकडे आकर्षित करणं आणि ते आकर्षित करण्याच्या दृष्टीनं आपल्याला पर्यटन विकास करणं गरजेचं आहे, हे त्यांच्या डोक्यामध्ये आहे. चंदगड तालुक्यामध्ये असणारे जे किल्ले आहेत या किल्ल्यांचं संवर्धन करणं, त्या किल्ल्यांची देखभाल करणं, त्या किल्ल्यांच्यावरती चांगल्या पद्धतीनं ते किल्ल्यांची बांधणी करणं हाही त्यांनी या ठिकाणी मानस ठेवलेला आहे. की शिवाजीराव पाटील त्यांचे जे मित्रपरिवार आहे तो प्रचंड मित्रपरिवार आहे. प्रचारामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा शिवाजीराव पाटील साहेबांचा वाढदिवस अतिशय जोमानं चंदगड आणि गडहिंग्लज या ठिकाणी आम्ही संपन्न केला. त्या वाढदिवसाला सुद्धा महिला भगिनींची उपस्थिती अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय जास्त प्रमाणामध्ये होती. दातृत्व हा सगळ्यात मोठा गुण शिवाजीराव पाटील च्याकडून घेण्यासारखा आहे. त्यांनी ज्या ज्या कार्यक्रम घेतील त्या कर-, प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते नेहमी म्हणायचे की माझ्याकडे येणारा प्रत्येक माझा सर्वसामान्य कार्यकर्ता माझ्या घरातून जेवण करून गेला पाहिजे आणि जेवण केल्याशिवाय कुणीही इथून जाणार, जाणार नाही. आणि पाहुणचार करण्याचं जे त्यांची जी सवय आहे ही पाहुणचार करण्याची सवय इतर कोणालाही जमणार नाही. त्यांच्या बेडरूमपर्यंत जाण्याची सर्व कार्यकर्त्यांना मुभा आहे. कोणत्याही कार्यकर्त्याला परवानगी घ्यावी लागत नाही. त्यांच्या किचनमध्ये कार्यकर्ते जातात, त्यांना वाटलं आपल्याला चहा पाहिजे ते चहा हाताने घेतात. हे जे त्यांची जी सवय आहे किंवा त्यांचा जो माणुसकीचा गुण आहे हा खूप मोठा गुण आहे. भविष्यकाळामध्ये चंदगड तालुक्याचा विकास काय ते शिवाजीराव पाटील आपल्या कामातून तुम्हा आम्हा सर्वांना दाखवतील. मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी असणारे संबंध हे सर्वांना ज्ञात आहेत. या संबंधाचा फायदा निश्चितपणे चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व गावांना होईल. वेगवेगळ्या योजना गावागावांच्या मध्ये पोचतील. शिवाजीराव पाटील साहेबांना आमदारकी ही फार महत्त्वाची नाही, कारण आमदारकीच्या पलीकडे जाऊन त्याने आपलं सगळं जीवन भोगलेलं आहे. पण आमदारकी फक्त आणि फक्त या शासकीय योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवणं, लोकांची सेवा करण्यासाठी या पदाची आवश्यकता आहे म्हणून त्यांना ते पद पाहिजे आहे. त्यांच्या दोन कन्या आहेत, त्या दोन्ही कन्यांची लग्न झालेली आहेत. त्यांना आपल्या कुटुंबासाठी काही करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून परवा त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलंय की माझ्या जो आमदारकीचा दरमहा मिळणारा जो पगार आहे तो पगारसुद्धा मी माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी त्याचा तो खर्ची पडावा असेही त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केलेला आहे. असा नेता आणि असा आमदार चंदगड विधानसभा मतदारसंघाला लाभणं हे तुमचं आमचं सर्वांचं भाग्य आहे. निवडणुकी काळामध्ये आपल्या जनगर्जना लाईव्हच्या लता पालकर मॅडम यांनी देखील आमच्या प्रचारामध्ये त्यांच्या जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून जी मदत केली ती सुद्धा न विसरण्यासारखी आहे. त्यांचंही सहकार्य पुढील काळामध्ये अशाच पद्धतीचं असू दे अशी त्यांना मी विनंती करेन.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, रामनाथगिरी मठ, नूल.